जबरी चोरीचा उघड, सोळा तासात उमदी पोलिसांची चमत्कारिक कारवाई. सांगली जिल्ह्यातील उमदी पोलीस ठाण्याच्या कार्यक्षमतेमुळे एक बनावट जबरी चोरीचा पर्दाफाश झाला आहे. अवघ्या सोळा तासात बारा लाख सदुसष्ट हजार रुपयांची रक्कम हस्तगत करून पोलिसांनी तीन आरोप्यांना अटक केलेली आहे. चौथा आरोपी अद्याप फरार असून त्याचा शोध सुरू आहे. उमदी हद्दीत ही घटना घडली. दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ ते दहाच्या सुमारास फर्यादी अभिजित चाडकर हे ड्रायव्हर असून मंगळवेढा ते आंध्र प्रदेश दरम्यान ट्रिप करत होते. त्यांच्यासोबत आरोपी प्रमोद शिंदेही होता. वाटेत उमदी गावाजवळील आर टी ओ चेकपोस्टजवळ प्रमोद शिंदेला उलटी झाल्याचे कारण सांगून गाडी थांबवण्यात आली. तेवढ्यात एक स्विफ्ट गा कारमधून चार इसम उतरतात. स्प्रे फेकून आणि मारहाण करून गाडीत बारा लाख सदुसष्ट हजार आठशे रुपयाची रक्कम जबरीने चोरली गेल्याचे बनावा केला जातो. उमदी पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदारांनी कौशल्याने तपास करताच धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही संपूर्ण चोरी बनावट होती. फर्यादीकडील रक्कम पाहून आरोपी प्रमोद शिंदेला हव्यास आला आणि त्याने आपल्या इतर तीन साथीदारांबरोबर बनावट जबरी चोरीचा कट रचला. या गुन्ह्याचा तपास करत असताना प्रमोद शिंदे याने कबुली केली की ती रक्कम त्याच्या मालकाने फारुख यांनी दिलेली होती. बनावट हल्ला दाखवून ती रक्कम लुटण्याचा बनावा करण्यात आला होता. उमदी पोलिसांनी फक्त सोळा तासात संपूर्ण रक्कम हस्तगत केली आहे आणि गुन्हा असलेल्या स्विफ्ट गाडीवरही जप्त केली आहे. अटक आरोपींचे नावे प्रमोद शिंदे, सिद्धार्थ डांगे, तौफिक मनेरी, तर चौथा आरोपी अक्षय इंगोले याचा शोध सुरू आहे. या यशस्वी कार्याबद्दल पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर अधीक्षक कल्पना बारवरकर तसेच तपास अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, उमदी पोलीस निरीक्षक संदीप कांबळे व उपनिरीक्षक बंडू सावळे आणि त्यांची संपूर्ण टीम. आणि अशाच माहिती मिळवण्यासाठी आमच्या महाराष्ट्र जनमत न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमचे सर्व व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील.
दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी उमदी पोलीस ठाणेस गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ कंसात चार तीन कंसात पाच अन्वये दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये मंगळवेढा विजापूर हायवेवरती एका पिकअप ट्रकमधून पिकअप ट्रकच्या मागे एक स्विफ्ट येऊन त्यातून तीन अज्ञात इसम उतरून त्यामध्ये ड्रायव्हरच्या डोळ्यात स्प्रे मारून व साक्षीदाराच्या डोळ्यात स्प्रे मारून गाडीमध्ये असलेले बारा लाख शहात्तर हजार आठशे रुपये हे चोरून नेले होते. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री श्रीमती कल्पना बारावकर मॅडम, माननीय D Y S P Vipul Patil sir यांच्या आदेशाने आम्ही तपासाकरता दोन पथके स्थापन केली होती. सदरची पथके सांगोला मंगळवेढा हद्दीमध्ये आरोपींचा शोध घेत होते. दरम्यान तपासामध्ये यातील गुन्हा हा प्रमोद शिंदे यानेच त्याच्या मित्र प्रम सिद्धेश्वर अशोक डांगे राहणार सांगोला व तौफिक शमशेर मनेरी यां व एक पाहिजे असलेला आरोपी अक्षय इंगोले याच्या करवे केलेला आहे असे तपासात निष्पन्न झाले. सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर गुन्ह्याची उकल सोळा तासाच्या आत उकल झालेली आहे व यातील गेला मुद्देमाल जो आहे बारा लाख शहात्तर हजार आठशे तो तपास पथकाने अत्य अत्यंत कौशल्याने तपास करून पूर्ण रक्कम ही हस्तगत केलेली आहे. तसेच सदर गुन्ह्यामध्ये वापरलेली जी स्विफ्ट कार आहे तीही हस्तगत केली आहे. सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत. त्यांच्याकडून गेला मुद्देमाल संपूर्ण हस्तगत केलेला आहे आणि एक आरोपी अद्याप अटक करणे बाकी आहे. त्याचाही आम्ही तपास करून त्यालाही लवकरात लवकर गुन्ह्यामध्ये अटक करीत आहोत.